नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? तर बघू शकता तुम्ही, मुंबईमध्ये भरपूर वातावरण झालेलं आहे पावसाचं. झालं का तुमचं चहा सर्वांचा? या सर्वांनी पटापट या लाईव्हला, या लवकरात लवकर, पटापट पटापट. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. तर काय चाललंय सर्वांचं? मुंबईमध्ये आहे भरपूर पाऊस चालू होता आतापर्यंत.
সিনেমা হল থেকে মেসেজ পাঠাচ্ছি, চিন্তা করে তাহলে।
आतापर्यंत भरपूर पाऊस चालू होता, आताच पाऊस थांबला. बघू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण पण आहे सध्या, पण काळ ढग काळे काळे झालेत. तर या पटापट जॉईन हो आपल्या लाईव्ह मध्ये.
মালটাই নাকি ওই মালটা?
झिंगाट पावसाचं वातावरण झालेलं आहे भाई, कधी पण पाऊस येऊ शकते. तर तुम्हा सर्वांना नमस्कार, कसे आहेत सर्व? झालं का तुमचा चहा? तर बघू शकता बाहेरचं वातावरण. तर मित्रांनो, हे बाहेरचं वातावरण आहे आमच्या इथलं. तर बघू शकता तुम्ही, पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढग पण बघू शकता. पाऊस कधी पण येऊ शकतो. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
व्हा लवकरात लवकर जॉईन या, जॉईन व्हा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चैतन्य काय म्हणतात, मुंबईमध्ये कुठे आहे? गोरेगावमध्ये दादा. तुम्ही कुठून आहात? नमस्कार दादा. बोराडे दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. कशा आहात? ओ टाकल्या ओय ओय घे जाय गोळ्या खाय. हाय सर्वांना. सौरभ दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. कशा आहात? सर्वांनी पटापट कमेंट करा लाईव्ह ला आलात तर. बे भाई मी मस्त सूप पिलं भाई. चल दुकानात चालतोस का? त्याला म्हटलं दुकानात चालतोस,
तुम्ही चप्पल नाही ना घातली त्यानं.
राहू द्या मग नंतर येईन.
चप्पल सँडल घातली नाही ना
काय काय आलं तर
त्यानं गेलं त्याला गाड्या
त्याला असंच पकडून घेऊन जाते लोक, पैसे देऊ देऊ मग बसा.
आणि काय बोलते बेवडे लोक मला आवाज देतात.
हा, बेवडे लोक आवडत नाही त्याला. बेवडे लोक पैसे देऊन त्याला घेऊन जाते.
ते पहिल्यांदा येत होते ना, तिकडं बसायचे ना
अजून पण तिकडे कोपऱ्यात बसतात आता.
पुढे. आता आमची तिथं बसत होते ना.
आता बंद झाले, कमी झाले आता, कारण पाऊस येतोय तर सगळं हे
हा,
नाही नाही,
येतो ना.
नाही नाहीच आता.
आमच्याकडे नाही तर
आणि तसंही होते तर मामा त्यांचा त्रास नाही, ते काय घेणं देणं नाही, ते त्यांचं करतात काय तर.
नाही नाही, काही तकलीफ नाही ते.
आम्हाला पहिल्यापासून
आता आपल्या त्या कोपऱ्यात बसतात ना, काही घेणं देणं नाही, ते त्यांचं करतात, काय करायचं निघून जातात.
हा, त्याला एक दिवस अक्षाला घेऊन गेले ते, रात्री दहा वाजता घेऊन आले.
याला याला काही खाऊ पिऊ घातलं असेल तिथे, ते बसतात ना, काय काय आणतात तर.
हा हा, खाऊ घालतात ना ते.
असं बसायचं.
आता इकडं पुढे.
यायनात ना म्हणून, नाही तर त्याला घेऊन जात.
हा, जय भीम. अं, जय भीम. मी मजेत आहे. मी शेगावला आहे. ओके ओके दादा, मी मुंबईला आहे आता.
मनोरी फिरून आणलं इकडे.
बघू शकता आता तुम्ही.
चला, काय काम आहे?
कशाला आणते जरा.
बसायला ते दोघं जण आहेच ना. काय इकडे सुपरवायझर.
आज मी मुंबईला येणार आहे. Okay okay. कुठे येणार आहात दादा मुंबईला?
तो सस्ता गया,
मिलिटरीसाठी येणार का ते गार्डन मध्ये ग्राउंडसाठी?
साठ हो गया, साठ हो गया तो तीस पकड़ा,
तर सर्वांनी पटापट कमेंट करा आणि चॅनलमध्ये जो कोणी नवीन असणार त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघताय ते पण कमेंट करून सांगा मला.
बस चलाया, बस एक लाया, तो अच्छा आएगा।
मराठी कोण कोणत्या भागात आहात दादा तुम्ही? मी मुंबईमध्ये आहे दादा, गोरेगावमध्ये. तुम्ही कुठून आहात? मनीष दादा, सॉरी मनीषा साबले ब्लॉग. हाय दादा.
कम होएगा
मनीषा ताई हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. नमस्कार तुम्हाला पण मनीषा ताई. मराठी दादा काय म्हणतात? नमस्कार दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. तर बघू शकता तुम्ही.
ये भाई मुंबई में बारिश हो रहा है, तू गांव में दिखा रहा है क्यों? नहीं दिखाने का वो लोग परेशानी में आ जाएगा. गाँव में गया है ना,
गया था गांव में, गया ना, एक महीना रह के आया.
तुम्हारा वाइफ को घर पे छोड़ गया, कितना महीना हुआ अभी?
हाँ, घर पे ही रखा. अभी तो एक महीना हो गया.
एक महीने में तो बच्चा हो गया. तो एक दो हुआ था, दो हुआ था.
छठे महीने में होता है.
अरे वो प्रॉब्लम तो वही से होता है.
घनसोली वाशी. ओके ओके दादा, ओके ओके, लाईक डन.
दो में दो में क्या लड़का लड़की हुआ था क्या?
छठे में होता है, सातवें में होता है, आठवें में.
दोनों लड़के ही थे.
दोनों लड़का था. तो अभी कैसा है?
अभी ठीक है, अभी गांव में ही है, अभी आने वाले हैं मुंबई में.
काम कहाँ पे करते हो?
अभी?
किशन भी आता था पहले बाथरूम के सामने से.
ये सामने ये.
नहीं रे बाबा, ये रास्ता है ना, रास्ते का ये साइड में अपना है, रास्ते का वो साइड में
दादा मुं दादा मुंबई मुंबई मराठी भा- माणसाची आहे की मराठीमध्ये बोला.
बोलता है बाथरूम का सामने मा, मामा का घर था उधर. हाँ, तो उधर ही मेरा फ्रेंड रहता है, उसका चौकी.
हा हा नाही नाही, ते कशा ते बंगालचे आहेत ना दादा, त्याच्यामुळे त्यांना मराठी समजत नाही.
तो तुम्हारा मामा का भी हाँ, तो वो उधर ही रहता है, मामा उधर ही रहता है.
बंगालचे आहेत ते.
मामा के घर.